वसुबारस हा दिवाळीचा पहिला दिवस मानला जातो. या दिवशी गाय आणि वासराची पूजा केली जाते. यानिमित्त मुरगुडमध्ये गाय आणि वासराची विधिवत पूजा करण्यात आली. यानंतर गायींना डाळ आणि गुळाचा नैवेद्य खायला देण्यात आला. तर सुहासिनींनी त्यांच्या पायावर पाणी घालून विधिवत औक्षण केले. दरवर्षी मोठ्या उत्साहाने हा दिवस मुरगुडमध्ये साजरा करण्यात येतो. तर विनायक चौगुले यांच्या परिवाराला गाय आणि वासराच्या पूजेचा मान दिला जातो. यावेळी महिला, पुजारी, शिवभक्त, हिंदुत्ववादी कार्यकर्ते उपस्थित होते. लाईव्ह मराठीसाठी मुरगुडहून सर्जेराव भाट.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर एन ए प्लॉट्स आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधव नगर, शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधव नगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी हातकणंगले. पॅनोरमा हिल्स आंबा, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा one and two B H K होम्सचा project.